मराठवाड्याचा इतिहास काही वेगळा नाही. या अनुषंगानं आपल्या गणेश विद्यालयाची विद्यार्थिनी आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. तर कुमारी तारू तेजस्विनी या विद्यार्थिनीने समोर येऊन आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्व विद्यार्थी.
मराठवाडा आमचा मान, सन्मान आणि अभिमान. मराठवाडा आमचा मान, सन्मान आणि अभिमान. म्हणून तर उत्साहाने साजरा करू मराठवाडा मुक्ती संग्राम. म्हणून तर उत्साहाने साजरा करू मराठवाडा मुक्ती संग्राम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूजनीय गुरुजन वर्ग व इथं उपस्थित सर्व मान्यवर व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा महाराष्ट्रातील एक राजकीय उत्सव आहे. हा उत्सव दरवर्षी 17 सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या राजवटीतून स्वातंत्र्य झाला. त्यावेळी भारतात लहान मोठी अशी 565 संस्थाने होती. सर्व संस्थाने स्वतंत्र भारतात विलीन झाली, पण काही संस्थानांनी स्वतंत्र भारतात विलीन व्हायला नकार दर्शवला. त्यातील एक म्हणजे हैदराबाद संस्थान. हैदराबाद संस्थानावर मीर अली असम खान या निजामांची सत्ता होती. त्याला त्याचे स्वतःचे खान राज्य हवे होते, पण प्रजेला स्वातंत्र्य हवे होते. मग सर्वांच्या एकीने, एका विचाराने मराठवाडा मुक्ती संग्राम उभा राहिला व स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मुक्ती संग्राम उभा राहिला. मग याला विरोध करण्यासाठी निजामांचा सेनापती कासिम रजवी याने रजाकार ही संघटना स्थापन केली. या दहशतवादी संघटनेच्या दहशतवादाखाली सारा मराठवाडा भरडत होता. गोविंदराम पानसरे या संग्रामातील पहिले हुतात्मे. त्यांचे हुतात्मे मराठवाड्यातील क्रांतिकारकांनी वाया जाऊ दिले नाही. मराठवाडा आणखी वेगाने संघटित झाला. एकीकडे निजाम संस्थान वेगळे राष्ट्र करण्याचे स्वप्न बघत होते, तर एकीकडे मराठवाडा भारत देशाचा भाग होण्याचे स्वप्न बघत होते. त्यावेळचे गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल. त्यांनी निजामांविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. त्या कारवाईचे नाव ऑपरेशन पोलो. मग काही काळाने 17 सप्टेंबर 1948 रोजी निजामशाहीचा अंत झाला आणि त्या संस्थानातून निजाम हद्दपार झाले. निजामांची संपली गुलामगिरी, निजामांची संपली गुलामगिरी. तिरंगा फडकला मराठवाड्यावरी, तिरंगा फडकला मराठवाड्यावरी. मराठवाडा मुक्तीसंग्राम यशस्वी यशस्वी झाला. मग शेवटी शेवटी एवढंच म्हणते, निधडी छातीनी स्पर्श बाणा, निधडी छातीनी स्पर्श बाणा, लवली ना कधी मान, अशा आमच्या मराठवाड्याचा आम्हास अभिमान, अशा आमच्या मराठवाड्याचा आम्हास अभिमान. धन्यवाद.
यानंतर प्राध्यापक शिंदे सर, शिंदे सरांना विनंती करतो की आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
आज 17 सप्टेंबर 2024, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या संस्कार केंद्राचे प्रमुख सन्माननीय सोनवणे सर, या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व गावकरी तसेच जिल्हा परिषदेचे सर्व शिक्षकवृंद, माझे सर्व शिक्षक सहकारी, शिक्षकेतर बंधू आणि माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, या देशावरती 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं. या देशाला गुलामगिरीमधून मुक्त करण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सेनानींनी आपला प्राण त्या ठिकाणी दिला आणि आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. ज्यावेळेस आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेस या फिरंग्यांनी एक त्या ठिकाणी आपल्यामध्ये फूट पाडण्यासाठी आपल्या देशामधले जे काही संस्थानिक होते, जवळपास 565 संस्थानिक, ते या इंग्रजाच्या आधिपत्याखाली आपल्या संस्थानामध्ये राज्यकारभार चालत होते. आणि भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर इंग्रजांनी त्या संस्थानिकांना सांगितलं की तुम्हाला स्वतंत्र तुमचं राष्ट्र जरी निर्माण करायचं असेल तरी करू शकता, किंवा त्यावेळेस आपल्या देशाची फाळणी केलेली होती, भारत आणि पाकिस्तान. तर त्या संस्थानिकांना स्वातंत्र्य देण्यात आलं की तुम्ही भारतामध्ये राहू शकता किंवा पाकिस्तानमध्ये जाऊ शकता. त्यातल्या बहुतांश संस्थानिकांनी या ठिकाणी भारतामध्ये राहणं हे पसंत केलं, परंतु त्यापैकी हैदराबाद हे जे काही संस्थान होतं, या हैदराबाद संस्थानाचा जो काही प्रमुख होता निजाम, त्या निजामाने सांगितलं की मला भारतामध्येही सामील व्हायचं नाही आणि मला पाकिस्तानमध्येही सामील व्हायचं नाही, मला माझं स्वतंत्र राष्ट्र या ठिकाणी निर्माण करायचं आहे, हैदराबाद संस्थान म्हणून. आणि त्या दृष्टीने त्याने त्या ठिकाणी सुरुवात केली, स्वतःची स्वतंत्र अशी फौज निर्माण केली. भारताला जरी 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य मिळालेलं असलं तरी आपला हा जो काही मराठवाडा आहे हा मात्र पारतंत्र्यामध्ये होता. आणि 15 ऑगस्ट 1947 ते 17 सप्टेंबर 1948 म्हणजे एक वर्ष 2 महिने, एक वर्ष आणि एक महिना जवळपास आणि 2 दिवस, तर एवढ्या कालावधीमध्ये या निजामाने मराठवाड्यामध्ये अनन्वित असे अत्याचार त्या ठिकाणी सुरू केले.
प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी आपली जी काही रजाकार आहेत, ते रजाकार घुसून त्या ठिकाणी गावामध्ये लूट चालू केली. आणि त्यावेळेस भारताचे जे काही आपल्या देशाचे सरदार वल्लभभाई पटेल, या सरदार वल्लभभाई पटेलांनी मराठवाडा हा आपल्या देशामध्येच राहिला पाहिजे आणि एखाद्या माणसाचा जर समजा जे काय कोथळा आहे, जर तो कोथळा जर नसेल तर त्याच्या जिवंत राहण्याला काही अर्थ नाही. तसं आपल्या देशाचा कोथळा म्हणजे मराठवाडा आहे आणि हा मराठवाडा आपल्या देशामध्ये राहिला पाहिजे अशा विचाराने आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी, मराठवाडा आपल्या भारत देशामध्ये सामील करण्यासाठी 13 सप्टेंबर 1948 रोजी सरदार वल्लभभाई पटेलांनी या ठिकाणी फौजा त्या ठिकाणी घुसवल्या आणि शेवटी 17 सप्टेंबरला निजामाला या ठिकाणी आपल्या देशासमोर शरण यावं लागलं. आणि माझं हे जे काही हैदराबाद संस्थान आहे, हे हैदराबाद संस्थान मी या भारतामध्ये विलीन करतो अशा प्रकारची शरणागती या हैदराबादच्या निजामाने त्या ठिकाणी पत्करली आणि शेवटी 17 सप्टेंबर 1948 रोजी आपला मराठवाडा हा भारतामध्ये विलीन झाला. तेव्हापासून हा 17 सप्टेंबर हा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्यासाठी एक तो स्वातंत्र्य दिनच आहे. या 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.